नमस्कार मंडळी, तर मी गेलेलो मस्जिद बंदरला आणि मी एका भाऊचा व्हिडिओ बघितलेला की त्यांच्या दुकानामध्ये म्हणे ड्रायफ्रुट्स म्हणे कमी भावात मिळतात. आणि मी मस्जिद बंदरला उतरल्या उतरल्या 2 मिनिटाच्या अंतरावरच त्यांचं दुकान आहे. तर त्या दुकानाचं नाव आहे Trisha Dry Fruits. आणि बघितलं तर दुकान एकदम चालू होताच संपलं, एवढं छोटं दुकान आहे, पण त्या दादांकडे सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रुट्स होते आणि प्रचंड गर्दी, एवढी गर्दी होती की तुम्हाला काय सांगू, जसा ते माल पॅक करत होते तसा लगेच संपत होतं. अगदी मस्जिद बंदर स्टेशनच्या शेजारीच आहे म्हणावं लागेल. सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रुट्स आहेत, ते पण होलसेल दरामध्ये आणि टॉप क्वालिटी तुम्हाला प्रोडक्ट सगळे मिळणार आहेत. तर तुम्ही तोपर्यंत अंजीरचा भाव आहे का काय आहे तो?
ये देखो, इसको अंजीर बोलते हैं, राइट? ये अंजीर होते हैं. ये मार्केट में जी 2022 से मिलना. अपने पास जाल ऑनलाइन नहीं, कितना के पास? 1600 रुपये.
1600.
1600 रुपये.
तर मंडळी, असेच सगळ्या बाकीचे ड्रायफ्रूटसुद्धा होलसेल रेटमध्ये तुम्हाला इथे अवेलेबल होणार आहे, ते पण चांगल्या क्वालिटीचे. आणि जर तुम्हाला या सगळ्या ड्रायफ्रूटचा रेट ऐकायचा असेल तर माझा एक पूर्ण याच्यावर ब्लॉग आहे, तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला जाऊन बघू शकता. सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स टॉप क्वालिटीमध्ये तुम्हाला मुंबईमध्ये मस्जिद बंदर त्रिशा ड्रायफ्रूट्समध्ये मिळणार आहे. तर मंडळी, या शॉपला एकदा नक्की भेट द्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.